नमस्कार, मी महेंद्र आप्पासाहेब कथले, माझे बंधू मयूर आप्पासाहेब कथले यांच्या वतीने मी आज ही पत्रकार परिषद लाईव्ह घेत आहे. तर पत्रकार परिषदेचा विषय असा आहे, the Pandharpur cooperative urban bank Barshi या बँकेमध्ये आमचे शेअर्स रक्कम जमा आहे, त्या संदर्भातली आज ही पत्रकार परिषद आहे. तर त्यासाठी आज उपस्थित आहेत सोमानी काकाजी, चांडक यांच्या वतीने कुलकर्णी साहेब आणि अशोक भाऊ खांडवीकर, हे आम्ही आज सर्वजण इथं उपस्थित आहोत. तर विषय असा आहे, दी पंढरपूर कोऑपरेटिव्ह बँक यांनी आमच्याकडनं जी शेअर्स रक्कम घेतलेली आहे त्या शेअर्स रकमेचा आम्हाला एकतर काही परतावा नाही आहे. एकतर त्यांनी आम्हाला परतावा चालू करावा, अन्यथा आमचे शेअर्स आम्हाला परत द्यावे.
तुम्ही याच्यासाठी
यासाठी मी DDR ऑफिसला एक तक्रार दिलेली आहे. तर DDR ऑफिसची कॉपी तुम्हाला मिळून जाईल.
आणि तुम्ही बँकेत जाऊन याच्या संदर्भात त्यांचे जे मॅनेजर असतील त्यांच्याशी
त्यांचा संवाद झाल्यावर त्यांनी आम्हाला एक लेटर दिलेला आहे. त्या लेटरमध्ये ते सांगतात की RBIचं त्यांनी एक कलम दिलं, म्हणजे कलम दिलं आहे. त्या कलमाच्या अनुषंगाने ते म्हणतात की आमचे निकष आणि ह्याची पूर्तता झाली की आम्ही तुमचे शेअर्स आम्हाला तुम्हाला परत केले जातील.
पण तसं काय टाइम
टाईम वगैरे काही देत नाही आहेत.
आता किती दिवस, किती वर्ष झाले?
नाही. आता मिनिमम 7 वर्ष झालेली आहे.
डिव्हिडंड?
बँकेनं कुठलाच डिव्हिडंड कुणालाच दिलेला नाही आहे. तर आम्ही हे चौघजण आहेत, असे आज अजून कित्येक जण आहेत की जे त्यासाठी तरसलेले आहेत, पण ते बारीक पडल्यामुळं ते आवाज उठवायला कमी पडतात.
आणि रक्कम सगळ्यांच्या सारख्या नाही आहेत, प्रत्येकाची रक्कम वेगवेगळी आहे, त्यामुळं ते छोटे लोक पुढे येत नाही. आणि प्रत्येकाचं लोन घेतलं की बँक शेअर घेतीच 2.5%.
ह्याच्या संदर्भात आहे का?
नाही, ह्या संदर्भात माझे बँक मॅनेजर बरोबर झालेले आहे. तर बँक मॅनेजरनं फक्त लेटर देतात, ह्या व्यतिरिक्त ते दुसरं काहीच वरिष्ठांशी ते चर्चाच करू देत नाही.
वरिष्ठांशी कुठलीच नाही चर्चा का?
प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाकडनं वेगवेगळे शेअर्सच्या टक्केवारी घेतलेले आहेत. तर ज्या टायमाला कुणी CC केली, उदाहरणार्थ चांडक मालकांनी CC केली, ह्यांच्याकडनं 2.5% शेअर्स घेतले. आता मी माझा बंधू मयूर कथलेंनी CC केली, त्याच्याकडनं 5% शेअर्स रक्कम घेतलेली आहे.
याच्यासाठी काही नियम वगैरे असते, तुम्ही त्याची काही माहिती घेतली आहे का?
नियम नाही. ते काय करतात, कुठल्याही बाबा फाईल आली, कोणतीही गोष्ट असू, कार लोन असू, CC असू, ह्यासाठी ते प्रत्येक वेळेस शेअर्स रक्कम घ्या असं मागच लागतात आणि ती शेअर्स रक्कम घेतली तरच ती फाईल पुढं नेतात.
प्रोसेस
मग शेवटी तुमची मागणी काय असणार आहे शेवटी?
शेवटी आमची एक तर आम्ही आहेत व्यापारी माणूस, आम्हाला एकतर भागभांडवल कमी पडतं, त्या हिशोबानं आम्ही आमचे शेअर्स आम्हाला रक्कम परत द्या. आता हे आम्ही एक महिना जर व्याज भरलं नाही तर ते व्याजाला व्याज लावतात आणि आमचे शेअर्स रक्कम इतक्या वर्ष झाले तुमच्याकडे आहेत, आता माझे तर काही महिने झालेले आहेत, तरी हे त्या रकमेला काहीच देत नाहीत म्हणल्यावर त्याचा उपयोग नाही ना.
जर समजा त्यांनी असाच पवित्रा ठेवला तर तुमची काय पवित्रा असणार आहे पुढे चालून? तुम्ही काय पुढं?
माझा पवित्रा तर राहणार आहे की एक तर मला माझी शेअर्स रक्कम द्या, नाहीतर काय ती डिव्हिडंट जो आहे चालू करावा नियमानं.
चालू करावा नियमाने.